नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. जसं की तुम्हा सर्वांना माहिती आहे की बिग बॉस मराठीच्या आजच्या भागामध्ये आपल्याला नॉमिनेशन कार्य पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये घरातील काही सदस्यांना सर्व सदस्यांनी टार्गेट केलेलं आहे, तेच आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. त्याआधी एक छोटंसं आव्हान आहे, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नॉमिनेशन कार्यामध्ये दोन दोन सदस्यांच्या जोड्या बनवल्या होत्या आणि त्या जोड्यांना त्यांची घरामध्ये राहण्याची पात्रता सिद्ध करून दाखवण्यासाठी योग्य ती बीबी करन्सी वापरून घरासाठी धान्य विकत घ्यायचे होते आणि त्याची या घरामध्ये चर्चा, त्याचा नंबर सगळ्यात वरच्या या निकषांवरती नॉमिनेशन कार्य पार पडणार होतं. तर या कार्यामध्ये 4 जणांना घरातील सदस्यांनी टार्गेट करून नॉमिनेट केलेले आहेत आणि या 4 सदस्यांची नावे आहेत yogita chavan, पंढरीनाथ कांबळे, suraj chavan आणि निखिल दामले. या चारही सदस्यांना घरातील सर्व सदस्यांनी टार्गेट करत नॉमिनेट केलेले आहे. तसेच हे चारही सदस्य कमजोर असल्याचेही घरातल्यांचं म्हणणे आहे आणि या चौघांचाही घरामध्ये कशामध्येही सहभाग नसतो असे देखील बाकीच्या सदस्यांचे म्हणणे आहे. या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे ते आम्हाला नक्कीच सांगा. तसेच या आठवड्याच्या नॉमिनेशनमध्ये कोण घराबाहेर जाईल हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.